फेसबुकवरती एक पोस्ट दिसती. त्या पोस्टमध्ये लिहिलेलं असतं, समृद्ध जीवनामध्ये रुची ठेवणारे याकडं लक्ष द्या. अशी पोस्ट भगवल सिंग यांनी पाहिली होती. तसं पाहिलं तर त्यांचे केस पांढरे झाले होते, त्यांचं वयही उतरायला लागलं होतं. पण भगवल सिंग समृद्ध जीवनामध्ये रुची ठेवणारे होते. भगवल सिंग यांनी या फेसबुक पोस्टच्या खाली आपलं नाव लिहिलं आणि नंबर लिहिला. त्यानंतर विषय सोडून दिला. पण खरा खेळ तर इथंच सुरू झाला होता. काही दिवसांनंतर भगवल सिंग यांना श्रीदेवी नावाच्या फेसबुक अकाउंटवरून फ्रेंड रिक्वेस्ट आली होती. भगवल सिंग यांनी ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि त्याच्यावरूनच मेसेज आला. आता भगवल सिंग यांचं आयुष्य बदलणार आहे, कारण की या मेसेजनंतर त्यांच्या आयुष्यामध्ये जे घडणार होतं ते कदाचित कोणीही विचार करणार नव्हतं. या व्हिडिओमधून फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो, यावरतून जे मेसेज येतात त्यावरून अशी धक्कादायक माहिती समोर येणार होती जी सर्वांना हादरवणारी होती. नेमकं काय घडलं होतं, चला सविस्तर पाहू. भगवल सिंग आणि त्यांची पत्नी लैला सिंग कुटुंबामध्ये सध्या हे दोघेच राहत होते. भगवल सिंग यांचं वय अंदाजे सत्तरपर्यंत असेल, तर त्यांची पत्नी लैला सिंग यांचं वय साठ होतं. भगवल सिंग यांना अशाच थेरपिस्ट म्हणून ओळखलं जायचं. त्यामुळे त्या परिसरामध्ये आयुर्वेदिक उपचार करणारे एक डॉक्टर म्हणून त्यांची ओळख होती. कधी कधी तर त्यांनी लिहिलेल्या कविता पेपरमध्ये छापून यायच्या. त्यामुळे त्या परिसरामध्ये त्यांना प्रचंड प्रमाणात इज्जत मिळायची. असं पाहिलं तर लैला सिंग या भगवल सिंग यांच्या दुसऱ्या पत्नी. या दोघांचं जीवन अगदी आनंदात चालू होतं. फक्त अडचण होती ती पैशाची, समृद्धीची. एका बाजूला पैशाची, समृद्धीची अडचण, तर दुसऱ्या बाजूला या दोघांच्याही मनात अजूनही तरुण राहण्याची इच्छा. सर्वात प्रथम आपण सांगितल्याप्रमाणे भगवल सिंग यांना फेसबुकवरती एक पोस्ट दिसली होती. त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं, समृद्ध जीवनामध्ये रुची राखणारे याच्याकडे लक्ष द्या. त्याखाली भगवल सिंग यांनी कमेंट केली होती आणि नंबर लिहिला होता. काही दिवसांनी श्रीदेवी नावाच्या अकाउंटवरून त्यांना फेसबुक रिक्वेस्ट आली. त्यांनी ते ॲक्सेप्टही केली होती. श्रीदेवी अकाउंटवरून फेसबुक रिक्वेस्ट आल्यानंतर भगवल सिंग आणि त्या फेसबुक अकाउंटमध्ये चॅटिंग चालू झाली. या चॅटिंगमध्ये भगवल सिंग यांनी आपल्या आयुष्यामधलं सर्वच काही सांगितलं. आमच्या जीवनात सर्व व्यवस्थित आहे, परंतु अडचण आहे ती पैशाची आणि आम्हाला तरुण राहण्याची. तसेच वय झाल्यामुळे शरीरामध्ये काय काय अडचण निर्माण होतात हे देखील सांगितलं. त्यानंतर मात्र श्रीदेवी फेसबुक अकाउंटवरून भगवल सिंग यांना याच्यावरती उपाय सांगण्यात आला. तो उपाय होता एक फोन नंबर. तो नंबर होता मोहम्मद शफी या तांत्रिकाचा. श्रीदेवीने हा नंबर देताना भगवल सिंग यांना सांगितलं होतं, शफीकडे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असणार. भगवल सिंग यांना नंबर मिळताच त्यांनी वेळ वाया न घालवता मोहम्मद शफीला फोन लावला.
मोहम्मद शफीचं वय साधारणतः पन्नासच्या पार होतं, पण समोरच्या व्यक्तीला बोलण्यामधून पटवून देण्यामध्ये एक नंबर माणूस. भगवाल सिंग आणि मोहम्मद शफी या दोघांचंही फोनवरती बोलणं झालं. त्यानंतर भगवाल सिंग यांना शफी याला घरी भेटण्यासाठी बोलवलं. घरी आल्यानंतर सर्वात प्रथम शफीने पूर्ण घराची तपासणी केली. त्यानंतर भगवाल सिंग, त्यांची पत्नी लैला सिंग यांनी आपल्या जीवनातील प्रॉब्लेम सांगितले, आर्थिक अडचण सांगितली आणि विशेष म्हणजे जास्त दिवस तरुण राहण्याची इच्छा ही देखील दाखवली. त्यामुळे तांत्रिक असलेल्या शफीने यांचा वीक पॉईंट ओळखला होता. सुरुवातीला शफीने भगवाल सिंग, त्यांची पत्नी लैला यांना एक साधारण उपाय सांगितले. रोज देवदर्शनाला जा, जेवणामध्ये हे वापरू नका, ते वापरू नका, ती सोपे सोपे उपाय सांगायला सुरुवात केली. त्यामुळे भगवाल सिंग आणि लैला या दोघांना देखील शफी या तांत्रिकवरती पूर्ण भरोसा वाटायला लागला. ज्याप्रमाणे शफी तांत्रिक सांगत होता त्याचप्रमाणे भगवाल सिंग आणि त्यांची पत्नी करत होती. पण आता त्यांना लवकरात लवकर तरुण कसं राहता येईल आणि जास्त पैसे कसे कमावता येईल याची इच्छा झाली होती. त्यामुळे त्यांनी ना शफी या तांत्रिकला विचारलं. मग तांत्रिक मोहम्मद शफीने जो उपाय सांगितला होता तो अतिशय धक्कादायक होता. तरी देखील भगवाल सिंग त्यासाठी तयार झाले होते. शफीने भगवाल सिंग यांना सांगितलं, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचं असेल आणि कायम तरुण राहायचं असेल तर मला तुमच्या पत्नीबरोबर शारीरिक संबंध ठेवावा लागेल आणि तेही तुमच्यासमोरच. त्यावेळेस तुम्ही एक काम करायचं आहे, हात जोडून आमच्या दोघांकडे पाहत राहायचं आहे. याशिवाय त्यांची पत्नी लैला सिंग ही देखील तयार झाली. शफीने सांगितल्याप्रमाणे सर्व काही घडत होतं. भगवाल सिंग या दोघांच्या समोर हात जोडून उभा राहिले होते. त्यावरून मोहम्मद शफीला एक गोष्ट समजली होती, भगवाल सिंग आणि त्यांची पत्नी पैसे मिळवण्यासाठी आणि तरुण राहण्यासाठी ते कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, कोणतंही काम करू शकतात. पण यानंतर तांत्रिक शफीचा जो प्लॅन होता तो अतिशय भयंकर होता. त्यांनी भगवाल सिंग त्यांच्या पत्नीला सांगितलं, जर तुम्हाला तरुण राहायचं असेल तर तुम्हाला मानवी माणसाच्या शरीराचं मांस खावा लागेल. या दोन्ही इच्छा पूर्ण करण्याचा हा एकमेव मार्ग आहे. हा प्रकार तांत्रिक शफीने भगवाल त्यांच्या पत्नीच्या डोक्यात याप्रमाणे टाकला होता जसं काय त्यांच्या पुढे आता दुसरा कोणताही पर्याय राहिला नव्हता. दोघंही यासाठी तयार झाले. एखाद्या माणसाचं मांस खाणं हे खूप कठीण, कारण की तसा व्यक्ती देखील त्यांना मिळायला पाहिजे. पण तांत्रिक शफीने याचा देखील पर्याय शोधला. अगोदर खून करायचा, नंतर त्या व्यक्तीचं मांस आपण खायचं. शफीने यासाठी देखील जुगाड केला होता. रुजलीन नावाची एक महिला लॉटरी विकण्याचं दुकान चालवायची. रुजलीनला देखील तांत्रिक शफीने आपल्या जाळ्यात अडकवलं होतं, ज्याप्रमाणे भगवाल सिंग आणि त्यांच्या पत्नीला अडकवलं होतं. शफीने रुजलीनला एक आमिष दाखवलं होतं, तुला बी ग्रेड चित्रपटामध्ये काम भेटेल आणि प्रत्येक चित्रपटाचे तुला दहा लाख रुपये मिळतील. दहा लाख रुपये अमाऊंट मोठी असल्यामुळे लॉटरी विकणारी रुजलीन शफीच्या प्रत्येक गोष्टीसाठी नेहमी तयार असायची. ही माहिती मोहम्मद शफीने पोलिसांच्या तपासामध्ये सांगितलं होतं. मग काय, तांत्रिक शफीने रुजलीनला भगवाल सिंग आणि लैला यांच्या घरी आणलं होतं. त्याच दिवशी भगवान सिंग यांच्या घरात रोजलिनला अत्यंत टॉर्चर करण्यात आली. तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याशिवाय तिच्या शरीराचे वेगवेगळे तुकडे केले. एवढेच नाही तर या तिघांनी ते तुकडे शिजवले आणि खाल्ले देखील. शफीसाठी ही विकृती होती, परंतु भगवाल सिंग त्यांच्या पत्नीसाठी तरुण राहण्याचं आणि पैसे कमावण्याचं मंत्र होता. रोजलिनच्या खुनानंतर आपली आई बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या मुलीने पोलिसांमध्ये केली. पोलिसांनी तिचा शोध घेतला, परंतु रोजलिनचा मृतदेह कुठेही सापडला नाही. जूनपासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत तपास चालू होता, तरी देखील रोजलिनचा काही ठाव ठिकाणा पोलिसांना लागला नाही. ती नोंद पोलिसांच्या डायरीमध्ये तशीच होती. तर दुसरीकडे मानवी मांस खाऊन देखील आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाही म्हणून भगवाल सिंग त्यांच्या पत्नी टेन्शनमध्ये होत्या. पण एक हत्या पचवल्यामुळे शफीची विकृती आणखीन जास्त वाढली होती. त्याने पुन्हा एकदा भगवाल सिंग त्यांच्या पत्नीला सांगितलं. शफीने त्यांना सांगितलं, आता हा शेवटचा पर्याय, यानंतर तुमच्याकडे भरपूर संपत्ती येणार आणि यानंतर तुम्ही तरुण देखील होणार. यासाठी शफीने पुढचं टार्गेट ठेवलं पद्मा नावाची महिला. मूळची तमिळनाडू इथली असलेली पद्मा वीस दिवसासाठी केरळाला आली होती. त्यावेळेस शफीने पद्माला टार्गेट केलं, तिला सुद्धा आमिष दाखवलं आणि असेच आमिष दाखवून तो पद्माला भगवाल सिंग यांच्या घरी घेऊन गेला. आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी या तिघांनी मिळून तिची निर्घृणपणे हत्या केली. शरीराचे तुकडे केले. काही शरीराचे तुकडे जे फेकण्यासारखे होते ते तुकडे त्याच ठिकाणी पुरले ज्या ठिकाणी अगोदरच्या महिलाचे तुकडे पुरले होते. तर बाकीचे तुकडे त्यांनी शिजवून खाल्ले. पण पद्मा बेपत्ता झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाने लगेचच पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी देखील लगेचच त्या घटनेचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्या दरम्यान पोलिसांना एक सी सी टी व्ही सापडला आणि त्या सी सी टी व्हीमध्ये दिसला मोहम्मद शफी हा तांत्रिक. पोलिसांनी अगोदर शफीबद्दल संपूर्ण हिस्ट्री काढली आणि त्याच्याबद्दल थोडा क्लू मिळाला. सर्वात अगोदर शफीला ताब्यात घेतलं आणि शफी त्यांना घेऊन गेला भगवाल सिंग यांच्या घरी, ज्या ठिकाणी त्यांच्या घराच्या पाठीमागं मृतदेहाचे उरलेले तुकडे पुरले होते. पोलिसांनी मोहम्मद शफी, भगवाल सिंग, त्यांची पत्नी लैला या तिघांनाही ताब्यात घेतलं आणि त्यानंतर उलगडलं खरं रहस्य. या तिघांनीही रुजलीन आणि पद्माती अतिशय निर्घृणपणे हत्या केली. त्यांचे तुकडे केले. जे तुकडे शिजून खाण्यासारखे होते ते ठेवले आणि बाकीचे तुकडे घराच्या पाठीमागच्या भागामध्ये पुरले. त्यांनी हे फक्त केलं तरुण राहण्यासाठी, समृद्धी कमवण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी. एकंदरीत पाहिलं तर हा एक नरबळीचा प्रकार होता, परंतु अशा घटना आजही महाराष्ट्रामध्ये घडतात. घटना दोन हजार बावीसमध्ये केरलामध्ये घडली होती, पण खरं पाहिलं तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडतात.
अनेक लोक नरबळीला बळी ठरतात. त्यामुळे कोणत्याही तांत्रिक किंवा कोणत्याही बाबावरती विश्वास ठेवू नका. एकदा जर का व्यक्ती त्यामध्ये अडकला तो त्यामधून बाहेर निघतच नाही आणि हे व्यक्तीला शेवटपर्यंत समजत नाही आणि जेव्हा समजतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो.